पुढची बातमी आहे शिक्षकांबद्दलची महत्त्वाची. ज्यांच्यावर पुढची पिढी घडवण्याची जबाबदारी आहे अशा शिक्षकांनी पुकारलेल्या आंदोलनाची सांगता झाली. पगारासह अन्य मागण्या सरकारनं मान्य केल्यानं शिक्षकांनी आंदोलन मागे घेतलं. शिक्षकांच्या या आंदोलनाला भेट देणाऱ्या विरोधी नेत्यांमुळे सत्ताधारी विरोधक आरोप प्रत्यारोपांची छडीही एकमेकांवर कशी उगारण्यात आली पाहूया.
अधिवेशन संपेपर्यंत यांच्या खात्यामध्ये आता असणारा हा चौथा टप्पा जो आहे हा टाकला जाईल.
मंत्री गिरीश महाजनांनी ही घोषणा केली आणि गेल्या चार दिवसांपासून पावसा पाण्याची तमा न करता आझाद मैदानात आंदोलनाला बसलेल्या शिक्षक आंदोलकांनी टाळ्यांचा कडकडाट करत आंदोलन मागे घेतलं.
त्या अठरा तारखेला अधिवेशन संपेल त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये हा पगार पडलेला राहील.
काय आहेत शिक्षकांच्या मागण्या ते पाहूया. टप्प्याटप्प्याने शाळांना अनुदान देण्याचा दोन हजार चोवीस मध्येच निर्णय, प्रत्यक्ष निधी वितरित होण्याची अजूनही प्रतीक्षा, दिरंगाई न होता पगार वेळेत व्हावा. गेल्या चार दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यभरातल्या विनाअनुदानित शिक्षकांनी आंदोलनास्त्र उगारलं होतं. अधिवेशन काळात झालेल्या आंदोलनाची सरकारने तिसऱ्या दिवशी दखल घेतली आणि मंत्री गिरीश महाजनांना आंदोलकांची भेट घेण्यास पाठवलं. महाजनांनी आंदोलकांची भेट घेऊन शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाण्याचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री फडणवीसांशी आंदोलक शिक्षकांची सकारात्मक चर्चा झाली.
पाच जून पासून हे सर्व आमचे शिक्षक बांधव या ठिकाणी चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशाची अंमलबजावणी व्हावी, निधीची तरतूद व्हावी याकरता या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी आजच दुपारी बैठक घेऊन तसं आश्वासित केलं आहे आणि अधिवेशन संपण्यापूर्वी शिक्षकांना जो चौदा ऑक्टोबरचा शासन आदेश दिला होता त्या शासन आदेशाची तरतूद करून पुढच्या महिन्याचा पगार अधिवेशन संपण्यापूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं आश्वासन केलेलं आहे. त्यामुळे तमाम शिक्षक बांधवांमध्ये आनंदाचा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत ही भेट होण्यापूर्वी या आंदोलनाला sharad pawar आणि uddhav thackeray ंसह मविआच्या नेत्यांनी पाठिंबा देत सरकारवर आळसूड ओढले.
आज बैठक आहे. बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला. तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठीच मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका.
पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय. खरं आहे की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय, हे मान्यच आहे, पण निर्णय आम्ही घेतला. अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही. त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत. त्याकरता आमचं कमिटमेंट आहे. त्यात काही अडचणी आमच्या आहेत, जरूर त्यांना आम्ही आज बोलू. परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत, हे जे राजकारण चाललेलं आहे, माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता.
विरोधकांच्या या टीकेवर प्रतिहल्ला चढवताना मंत्री गिरीश महाजनांनी पलटवार केले.
अधिवेशन संपेपर्यंत यांच्या खात्यामध्ये आता सगळा हा चौथा टप्पा जो आहे हा टाकला जाईल. त्या देवेंद्र फडणवीस जर नसते तर हा निर्णय पूर्वी हा कधी झालाच नसता, कारण खूप मोठं बर्डन सरकारवर या सगळ्या पगाराचं होतं. पण अशाही परिस्थितीमध्ये अतिशय म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून म्हणेल मी, म्हणजे देवेंद्रजीच आहेत की त्यांनी एवढा मोठा धाडसी निर्णय त्यावेळेला घेतलेला होता आणि आज चौथा टप्पा आणि नंतर पाचवा टप्पा हा आता कंटिन्युएशनमध्ये राहील. आठ दिवसामध्ये येत्या या चौथ्या टप्प्याचा पगार या शिक्षकांच्या खात्यामध्ये टाकला जाईल.
शिक्षकांनी आंदोलनाची तलवार म्यान केली असली तरी पुढची पिढी घडवण्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्यांच्यावर अशी वेळ पुन्हा येणार नाही याची खबरदारी सरकारने घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. ईशान देशमुखसह वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.